प्रॉपर आमचा व्यवसाय म्हणलं की लोहार धंदा.
लोहार कामाचा धंदा आमचा आता जवळजवळ 25 ते 30 वर्षे चालू आहे.
लोहार धंद्यामध्ये जर बघायला गेलं तर आम्ही खुरपी, विळा, पाळी प्लस ऊस तोडणीचा विळा अशा पद्धतीचे एक पट्टी जाकडी.
भारत हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. वर्षाच्या तिन्ही ऋतूमध्ये लाखोंचा पोशिंदा शेतकरी शिवारात कबाड कष्ट करत असतो. शेतातील कोणतेही काम करताना शेतकऱ्याचा हक्काचा सोबती म्हणून खुरपं असतंच. शिवारातील कोणतेही काम करताना हातात खुरपं घेतलेला शेतकरी सर्रास पाहायला मिळतो. अशीच खुरपी बनवणारं कोल्हापूर जिल्ह्याच्या शाहूवाडी तालुक्यातील पेंडाखळे गाव ही भारताच्या नकाशावर नावरूपास येत आहे. गावात बनवणाऱ्या 7 दर्जेदार खुरप्यांचा महाराष्ट्रासह दक्षिण कर्नाटक आणि उत्तर प्रदेश, बिहारपर्यंत नावलौकिक झाला आहे. गावात बनणाऱ्या 7 दर्जेदार खुरप्यांचा महाराष्ट्रासह दक्षिण कर्नाटक आणि उत्तर प्रदेश, बिहारपर्यंत नावलौकिक झाला असून जिल्ह्यातील खुरप्यांचं गाव अशी ओळख या गावाला मिळालेली आहे. कोल्हापूरपासून अवघ्या 45 किलोमीटर अंतरावर असलेल्या आणि गर्द हिरव्या झाडीत सभोवताली डोंगर रांगांच्या संरक्षणात वसलेल्या शाहूवाडी तालुक्यातील पेंडाखळे गावची लोकसंख्या अवघी 2500. मात्र या गावातील निम्म्याहून अधिक कुटुंब शेतकऱ्यांना लागणाऱ्या खुरप्यांचा व्यवसाय करतात. गेली 70 वर्षे गावात पारंपरिक पद्धतीने शेतीच्या मशागतीसाठी लागणारी भांगरणीची खुरपी, गवत कापण्यासाठी लागणारा विळा, ऊस तोडणीसाठीचं खुरपं, परळी, धनगर समाजातील लोकांसाठी आकडी बनवण्याचं काम 4 पिढ्यापासून या गावात सुरू आहे. कोल्हापुरातील व्यावसायिकाकडून लोखंडी कमान पाट्यांचा कच्चा माल खरेदी करून मागणीप्रमाणे या पट्ट्या कट केल्या जातात. खुरप्याच्या आकाराप्रमाणे आगीच्या भट्टीत भाजल्यानंतर खुरपी बनवणारे हे कारागीर घणाचे घाव घालून त्याला हवा तो आकार देऊ शकतात. पूर्वी हातानं चालणाऱ्या भात्यावर लोखंडाला तापवले जायचे, मात्र आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून इलेक्ट्रिक भात्यावर या भक्कम लोखंडाला आकार देण्याचं कसब इथल्या 16 कुटुंबातील कारागिरांनी आत्मसात केलं आहे. या गावातील महादेव लोहार यांच्या कुटुंबातील चौथी पिढी आता हा वडिलोपार्जित व्यवसाय करत असून महिन्याकाठी 60 ते 70 हजारांचे उत्पादन एक कुटुंब करत असून उत्पादन खर्च वजा करता एका कुटुंबाला किमान 30 ते 40 हजारांचा नफा मिळत असल्याचं महादेव लोहार यांनी सांगितलं.
लोहार कामाचा धंदा आमचा आता जवळजवळ 25 ते 30 वर्षे चालू आहे. काय आम्ही लक्ष्मीपुरीतनं पट्टाबिटा अनुशाने इथनं मोठ्या ह्याच्या धंदा करतो आहे. आमचा नाव आता प्रसिद्ध झालेला आहे. काय आणि जो आमचा आता वय आता जवळ 59 वय म्हणजे जवळ 25 ते 30 वर्षे आम्ही धंदा करतो आहे. विळा, खुरपं, कोयता ह्या अशा पद्धतीने आम्ही शेती लागणारा अवजार आम्ही सगळं बनवतो आहे.
कुठं कुठं तुमचा माल जातोय?
आमचा सांगली, मिरज, कराड इकडं माल सगळा जातो.
बाहेर आता आम्ही कराडचा माल चालू आहे आमचा करायचा. होय, दिवसभर नाही, सकाळी सकाळी 7ला ते संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आम्ही करतो.
दिवसभर कसं काम चालू असतं?
या 12 वाजता सुट्टी करायची, तिथनं पुढं आम्ही संध्याकाळी 3 वाजता चालू, ते संध्याकाळी 8:30ला बंद.
तुम्ही कोण कोण काम करता घरात?
आणि मग मुलगाच आता 2 मुलगं आणि मी.
महिन्याला किती पैसे राहतात काय?
महिन्याला का आपलं धंदा आमचा 60-65 हजार धंदा होतो जास्तीत जास्त.
हां.
त्यापैकी ते मटेरियल जाणार, कोळसा, आपली हाजरी, लाईट बिल, कोळसा, हे अशी मजुरी त्यातनं निघते.
ह्याच्या आधी हातानं करा, आता मशिनरी आल्या.
त्याच्या अगोदर आम्ही हाताने घन माणूसाने धंदा करीतो, त्यावेळेला मसनी नव्हती. आताच मसनीचं हे म्हणजे आता 5-6 वर्ष झाले हे मसनीचे कामं चालू आहेत. हे
मशीनमध्ये काय काय आहे आता? त्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या मशिनरी आहेत?
मसनी आता पट्टी कापायची मशीन किंवा बडवायचं मशीन, नंतर होलं मारायचं मशीन, घासायचं मशीन, अशा मशनरी आहेत. कटलरी सगळं बारकं बारकं मशनी आहेत, मोठ्या आहेत. आता ह्याच्या पलीकडे काय दुसरं काय नाही मग आता.
गावातील सुतारवाडीत राहणाऱ्या अनेक तरुणांनी चांगलं शिक्षण घेतलं आहे. मात्र शिक्षण घेऊनही नोकरीची शाश्वती नसल्याने अनेक तरुणांनी याच व्यवसायाचे औद्योगिक प्रशिक्षण घेऊन वडिलोपार्जित व्यवसायात उडी घेतली आहे. महिन्याला 8 ते 10 हजारांची दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा घरचा व्यवसाय सांभाळण्याला इथल्या तरुणांनी प्राधान्य दिलं असल्याचं गावातील युवा उद्योजक स्वप्नील लोहार यांनी सांगितलं.
मी आता या वडिलांच्या हाताखाली कामाला आहे, म्हणजे त्यांच्याकडून मी शिकलो आहे खुरपी कराय. आणि मी टर्नर व्यवसाय केलेला, म्हणजे टर्नर काय जॉ ITIला होतो. मग तिथं जास्त म्हणजे नोकरी संपादन 8,000 7,000 पगार होता. मग तिथं काय भेटलं नाही आम्हाला, म्हणजे पगार जास्त भेटला नाही. बाहेर ह्याच्यात MIDC ह्याच्यात केले, त्यात काय जॉब म्हणजे जास्त काम भेटलं नाही. मग पप्पांच्या हाताखाली शिकलो मी. मग हे खुरपी करा.
आता काय काय करतोस?
आता मी ह्याचं करतो, ऊस तोडणीचं खुरपं, गवत कापणीचं खुरपं, भांगणीचं, परत बाकी व्यवसाय शेतीसाठी काम करतो की नाही ते सगळे अवजार करतो आम्ही.
हम्म.
हे परवडतो.
नोकरीपेक्षा व्यवसाय परवडतोय? किती महिन्याला किती मिळतो?
म्हणजे इथं महिन्याला 8,000 7,000 म्हणजे आता भेटतं पहिलं.
हम्म.
आता मग मशनी आल्यामुळं की नाही 15,000 20,000 या दरम्यान मिळतो 2 आठवड्यात.
हम्म.
आमचा कराडला जातो, इस्लामपूर, परत इकडं बांबुडे साईडला हार्डवेअरमध्ये, ह्या इथं लोक येतात आणि घेऊन जातात विक्रीसाठी. 20, 50, 40 असं घेऊन जातात विक्रीसाठी. दर ऊस तोडणीचा 1,000 रुपये आहे, ह्याचा 350 रुपये आहे गवत कापणीचा, आणि भांगणीचा आहे तो 150 रुपये आहे. म्हणजे होलसेलला, म्हणजे विक्रीसाठी व्यापारी येतेच नाही त्यांच्यासाठी तिथं 200 रुपयाला जाते ती भांगलणी.
तुमची कितवी पिढी आता ही?
आमची सध्या चौथी पिढी आहे, पप्पांची तिसरी आहे. त्यांच्या हाताखाली आम्ही शिकलेलो हे सगळं.
नोकरी करण्याचा काय अर्थ नाही, स्वतःचा आता हे आमचा व्यवसाय ते बऱ्यापैकी आहे.
कोल्हापूरपासून जवळ असलेल्या सांगली, आटपाडी, सांगोला, माढा, सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात वास्तव्य करत आहे. इकडचे अनेक व्यापारी आणि धनगर बांधव गेल्या 40 वर्षापासून कोल्हापुरातील पेंडाखळे गावातून धनगरी आकडी घेण्यासाठी येत असतात. दर्जेदार आणि टिकाऊ आकडी धनगर बांधवांसाठी शेळ्या मेंढ्यांचा चारा झाडावरून काढण्यासाठी या धनगरी आकडीचा वापर करतात.
प्रॉपर आमचा व्यवसाय म्हटलं की लोहार धंदा. लोहार धंद्यामध्ये जर बघायला गेलं तर आम्ही खुरपी, विळा, पाळी प्लस ऊस तोडणीचा विळा अशा पद्धतीचे एक पट्टीची आकडी प्लस अनेक आपल्याकडे मिळते ते मटेरियल म्हणजे हा पोताची आकडी. तर हे प्रामुख्यानं जास्तीत जास्त म्हणजे UP Bihar साईडला हे यूज करतात जास्त. मग त्या युजिंगमध्ये पाला पाडण्यासाठी, फांदी पाडण्यासाठी ह्याचा यूज केला जातो. त्यामध्ये आमच्यामध्ये 2 डीलर असतात. इथून एक नेणार, सप्लाय करणार म्हणजे जयसिंगपूर ठिकाणी, त्यानंतरनं तिथून पुढे एक, आणि मग अदर कंट्रीमध्ये पण सप्लाय होते.
ते आकडीचं किती खर्च येतो त्याला बनवायला?
आकडीचा खर्च जर ह्या म्हटला तर आमच्याकडून सेल होतो आहे तो 1500 रुपये, आणि ते कोणत्या दराने विकतात ते एवढं काय आम्हाला काही ते सांगत नाही असं आहे. आणि
मागणी कशी आहे? वर्षभर कशी मागणी?
हां, वर्षभर म्हणजे मागणी एवढी आहे की आम्ही मटेरियल जितका माल देईल तेवढं कमी आहे, कारण की त्यांची मालांची अपेक्षा भरपूर आहे, कारण की पुढे जाऊन मागणी भरपूर वाढली आहे. आता कसं झालं आहे की मार्केटमध्ये आपण बघतो की कंपनीची पण खुरपे आलेले आहेत, पण ते काय होतं आहे की शेतकरी बांधावरती जातो आहे, काम करायला जातो आहे, त्यावेळी ते खुरपं ते परतते, धार परत नाही म्हणजे काम तिथंच थांबणे असं आहे. मग हे धार थांबू नये आणि आम्ही कसं करतो आहे की कामाचे पैसे घेऊन आम्ही चांगलंच मटेरियल देतो आहे. त्यामुळे कसं होतं आहे, शेतकरी जर शेतामध्ये गेला तर त्याचं काम पण थांबत नाही आणि वेळ वाचतो आहे आणि मुबलक वेळेमध्ये काम पूर्ण होतं आहे.
7 प्रकारची दर्जेदार खुरपी बनवण्यात अग्रेसर असलेल्या या गावातील 16 कुटुंबातील पुरुष मंडळीकडे वेगवेगळ्या प्रकारची खुरपी बनवण्याची कला आहे. दिवसाला एका कुटुंबातील 3 सदस्य किमान 150 खुरपी बनवतात. दिवसाला 16 कुटुंबाकडून 2000 वेगवेगळ्या खुरपांचं उत्पादन होतं. तर यातून महिन्याकाठी एका कुटुंबाला 30 ते 40 हजारांचा निव्वळ नफा मिळत असल्याचं गावातील व्यावसायिक गजानन सुतार यांनी सांगितलं. तर या व्यवसायामुळे गावचं नाव महाराष्ट्रासह कर्नाटक, उत्तर प्रदेश, बिहार या राज्यामध्येही आता प्रसिद्ध झालं आहे. प्रत्येक खुरप्यावर असणारा मुक्काम पोस्ट पेंडाखळे हा ट्रेडमार्क गावची नवीन ओळख बनल्याचं येथील ग्रामस्थांनी सांगितलं.